आले का तिकडे?
मग आम्ही काय येत तिकडे, तेच आहे इकडे.
ते आले थांबत नाही ना.
हाय भावांनो, कशा आहे सर्वजण? Good afternoon. हे बघा मी कुठं आली. बॅकग्राऊंड थोडंसं नवीन दिसत असेल तुम्हाला. ही कोण आहे? कोणाचं तू? या बाईची भाषा आहेस का?
माझी वहिनी म्हणा, माझी वहिनी.
हा माय वहिनी काऊन वा?
आता मग काय आता
माझ्या काकूची भाषी आहे ती. तिकडे गावली असते ती, आली इथं आता सुट्ट्या इथं.
काढते
आणि हे आजी, हे आजीच नाव काय? आजी नाव सांगू आजी?
कांत कांता कांता
कांताबाई.
कांताबाई शिरसाट.
काय फुकट फाकटच काय असं कसं?
हा मग फुकट नाही तर काय इकतच आहे का? इकत तुले.
मी बाईले पाचशे रुपये देतो माय बाई.
हो ना.
अहो तू ओळख पाय, तू किती दूर जात. हे कांताबाई शिरसाट म्हणजे माझ्या वडिलांची आत्या, माझ्या वडिलांची आत्या.
दिल्ली कुठं तू ती ओळखलं जात हा.
हा.
ही माझी काकू खाली बसलेली.
हाय.
हे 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 एक काकू.
<laughs> ही एक काकू माझी.
हाय.
हा. आणि मी इकडे आली होती साडी ब्लाऊज शिवायसाठी, पण ते मशीनवाल्या काकू घरी नाही आहेत. मग म्हटलं चला, म्हटलं इथून आपल्या काकूच्या घरून जा. काय केलं वा पान सर, काय केलं ते मले?
लड्डू.
<laughs>
आता दिवसाचे पुढे आले तर लड्डू केले तिळाचे. तिळाचे लड्डू केले आमच्या पोरीले.
हो का? आ
दूर जाते ना ते चाललो युट्यूबवर.
म्हणजे हे युट्यूब वर टाक. ते हिरो टाकते ना बाई.
सकाळून दिसते काय फोनात ते उद्या.
हो का?
हा
उद्या पाहिशील तू.
गीता गेलती का इंदाले?
हो माझं दोन तीन दिवस झाले गेलती.
तुम्ही गेले नाही का ते युट्यूबच्या याच्या बाया त्या
इंदाल सुरू झाला नाही?
काय ते बाई आले कमान जाऊन पेटून
याच्या चालू होते.
त्याच्यासाठी आलो ते बाई तिचीच लावते.
आले काहीतरी.
हे
मग ते म्हणत हे
मस्त चहा
इकडून केलं नाही, मस्त
कर्ज द्या आता काय
पाणी करते मस्त.
केलं.
कर्जासाठी आहे मध्ये चार लाखाला घ्या पण पाच लाखाला बरं काय
जातो ना मग घरी पोरगा. हे खोल्या अंदर केल्या का? हे तुमच्या आल्या का दोन?
हो.
घ्या
मस्त केल्या बाई. जाय तिकडे.
ते घेऊ बाई, खाय ना ऊस.
घरकुलात आलं काकू हे?
हो मग आता आजीचं घरकुल आहे ना माहिती, आमचं थोडी आहे.
अच्छा मस्त केल्या.
आता आमचं आलं ते अजून बांधतो इकडून इकडून.
हे माझ्या काकूच्या खोल्या दोन्ही छान. हे दरवाजाला हे लावला कपाट नाही?
ते आणते म्हणत पाला पाला पण म्हणजे तुम्ही भरा कोणा
दरवाजा एक तिकून आहे खोली,
नाही, दरवाजा नाही,
कोणाच भरा बाबा.
एकच खोली आहे काय?
ते नाही आलं ते नाही आलं पण
एकच खोली आहे. इकडून एक जागा सुटेल आहे, ते बुढीच आहे की नाही, तर दोघांच्या हिच्यावर एक एक खोल्या घेऊन घ्या बापा. मग तुम्ही तुमच्या मनाने एक बांधा की दोन बांधा, जसं बुढीचं घरकुल आलं तर.
हो बरोबर.
हो मस्त केलं.
हां, ते त्याच मुकेश चं घरकुल आलं त्याने स्पेशल बांधलं. ते जुनी जागा आहे तिथे योगेशला देऊन दिल्या दोन्ही खोल्या.
हा ते
हां, जे पहिल्या बांधायला ते.
हा हा
हां,
ते लाईन आले
पण आता हे हे उरलं, हे हे आता आवार येईन सगळ्याले.
योगेशले हे उरलं. हे मग आता हिचे झाले ना. हे नाही, हे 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 जे भीत आहे ना, हे हे बसला हे अटून हे अशी त्या रोडलो पण हे बंद माल.
हा हा
तुमचं
हा हा
हां, आणि हे जे आता हे कौलाचं मोडलं हे मंगेच पुरं
हा
मंगेशचं
असं.
असं हे
हं मला त्याचं
हां हां, आपलं आपलं म्हणजे आता
आवार आपापलं.
आपापला.
हे खोल्या आहेत ना, हे खोल्या आणि हे त्याचं असं.
हम्म हा रस्त्यावर.
म्हणजे कौलाच मोडलं की मग पद्धतशीर होते ना हो, हे असं असं बंद मोकळं दिसते.
हा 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 बांधले एकात
सध्या ते बांधायला म्हणजे एकात एक दिसते ते
हा हा हा
एक दिसते ते.
असं. मग हे आमचं अटूशाने असं म्हणजे असं लोट पण ते रोडलं.
या या कलम पासून या
हा, या कॉलम पासून.
हम्म हे आवार होऊन जाते सगळ्या खोल्याला आपापलं.
आणि हे खोली एक
त्याच
हा
इकडून काढलं तर हे
तिकडलं
हे असं
असं होते आमचं.
त्याच
बांधलेले घरकुल आहेत मस्त जुने.
हम्म.
आता बांधले घरकुल आणि हे सर्वात जुनं घर. हे घर जुनं आहे आबाजीच्या हातचं, पेंटर बुड्याच्या हातचं घर आहे जुनं.
पेंटर पेंटरचं पेंटर बुडाच्या हातचं आहे.
मस्त झालं बघ.
चल
आता मग थांबा ना, बसू दे ना, चहा तर घेऊ दे.
नाही ना स्वयंपाक राहील जरा मग येत आहोत.
स्वयंपाक पिक्चर पाहायला गेलतो आम्ही.
आता नाही बाई.
जा तिकडे. हे त्याला सारखं काय वाटते देतं अंग टाकून फाटक पाहिजे ना, अंग टाकलं त्या फाटकानं.
टाक्या तर बंद झाले.
काय घोकलेला खाता तो बाय बाई टोपल्याला लावलं खाणं.
हा पा, हे माझी आजी आहे आणि हे माझे काका. आजीच्या इकडून सगळे कामं करून घेतात आणि स्वतः आणि त्याची बायको ते दोघ जण बसतात खातात. हे माझी आजी सगळे कामं करते. हे बरोबर नाही, हे योग्य नाही आहे, हे पटलं नाही आपल्याला.
एक नाही.
बाबाच्या फाटक फाटक पाडलं काय?
पडलं धडकन ते.
पडला नाही तेच तर सांगू राहिली.
फाटक पडला ना.
मस्त आहे. हे माझे काका आहेत.
हम्म.
सांगा काका तुमचं नाव.
नाव माहित नाही तुला?
<laughs> मी सगळ्यात मोठे, काका सगळे लहान झाले माझ्यापेक्षा. <laughs> माझे काका आम्ही बराबरीतच आहोत. काकू नाही घरी?
काकू झाला बिलकुल.
हे जुन्या खोल्यात का काय पहिले आल्या?
हम्म.
पहिल्यांदा ते
हा हे भरती आली आहे की नाही घराला एवढी उच्ची?
भरती टाकली नाही.
हा म्हणतो म्हटलं घर दबलं, जुनं घर दबलं. हा मस्त झालं.
हे लय म्हणजे
नाही भरती पाहिजे बाई घराले. आता तुमच्या इथे दोन खोल्याला भरती टाकून द्या.
आमच्या नाही भरती टाकतात.
ते ख- लहान अंदर झालं चालते का परी?
ते नेतो नाही तर माझ्या दासीची भरती मग.
मग काय ते
हम्म हम्म लागेनच ते.
मग आता मग राजाने जमा करून तरी ठेवा ना मग नाही काय तर ते.
नाही तशीच राहू दे आजी, कामा येते ते.
हो ना आता मला होऊ द्या ना पहिले मला.
हो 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 नेता येते. नाही नेता न्यास लागते ते.
आम्हाला नाही गरज आहे त्याची. बाबा लोकांनी देऊन राहिलो धनगरायला.
मग तुमची धनगराला देऊ नका ना, मला भरती लागेल ना मग.
नाही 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 नाही, राहू दे राहू दे. हो ते उच्च घ्यायला लागते आम्हाला.
मग कलमात भरती नाही लागणार.
हो
नेतील म्हणा, तू नाही तू नाही दोन लय भरून भरते.
हो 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 राहू द्या. मला दोन तीन खोल्यात माझ्या मध्ये भरती लागते.
हो ते लय हो.
मस्त आलं इकडे भरतीला जाय तिकडे सगळे आहे की नाही?
मग सांगा बा म्हणून म्हणतो राहू द्या ना तर.
भरती लय मस्त आहे ते.
मग सांग मग तेच म्हणून राहू द्या ना.
गावतो तोच म्हणते लोक.
काल देता कोणाले लोकाले देऊन राहिला का नाही मग राहू द्या ना, मीच नेन ना.
हो धनगरायला देऊन राहिले धनगरायले.
राहू द्या ना मीच नेन.
आजी हा पाटा आहे की काय आहे गोटा?
पाठावय पाठावय
कसा आहे तो त्याने म्हणलं गोटा कर रे एक कपडे
हा
कपडे द्यायला पाहिजे.
धुयाले
हो ना त्या सिमेंटचा करा ना ते आम्हाला करायला लागेल
हो ते सिमेंटचा. हा हा
सिमेंटचा
आम्हाला करायला लागेल.
मस्त होते तो गोटा.
रस्ता कुठे केलता तुम्ही?
अहो जाम परोठा केले त्या बेबीच्या घरी बेबी घरी नाही तर चाल मग चला चाल बाबा आजीच्या घरी.
ब्लाऊज टाकायला. याचं नाव काय काका?
पा.
पार्थ. आजी आहे माझी. <laughs> ब्लाऊज टाकून आली, त्या आजीची भेट दाखवली करून. आता ही आजी <laughs> पाणी तपवत आहे. खेड्यातलं वातावरण कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. <laughs> हा ये इकडे.
कोणाचा आठवण कोणाचं बाई?
हे आजी माझी. आजी तुझं नाव सांग.
माना ताई.
ताई.
ताई बाई आहे बुवा.
ताईबाई आहे आजीचं नाव. हे आजी म्हणजे खूप शिकलेली आहे बरं हे आजी. इंग्लिश एकदम लिहिते वाचते आहे आजी.
अजून माय लय येते हो बाई मध्ये.
आणखी काय काय येते आजीले.
<laughs>
<laughs> पण आता सध्या काही जमत नाही थोडं थोडं, आहे की नाही आजी?
नाही नाही तरी जमते हो माय बाई तरी येते.
मग सगळ्यात जास्त शिकलेली आजी हीच आहे, आहे की नाही आजी?
तो ताट केला दिसू राहिला ना.
हे काय तर तू दिसू राहिली याच्यात?
हो बाई ना.
मग किती मस्त दिसू राहिली पहा बरं.
पाय बरं.
काय महिना होते
<laughs>
चला तर मग पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा आणि नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण की गावाकडचा परिसर असा असते. छान आहे का? आणि ही माझी आजी तर बघितली तुम्ही, आणि ही मावशी, ही मावशी खूप वेळा आमच्या घराकडे आलेली आहे लग्नाच्या आधी. <laughs> साफसफाई सुरू आहे आता.
तेवढ्या ह्याच्यात होतही नाही निकाल.
जिकडे तिकडे घरकुल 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 घरकुल, घरकुलचे हकदार सगळेचे सगळे. <laughs> नाही.
हम्म.